नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सरकारी नोकरी लावतो असे सांगून दहा लाख रुपयांची फसवणूक करून पाच महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला अखेर म्हसवड पोलिसांनी अटक केली आहे. तांत्रिक विश्लेषण आणि सखोल तपासाच्या आधारे मुंबईतील कुर्ला पश्चिम भागातून आरोपीला ताब्यात घेण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाला यश आले आहे. ज्योतिराम बालमुकुंद काटकर वय एक्केचाळीस वर्ष, राहणार वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा, सध्या राहणार मुंबई असे आरोपीचे नाव असून मुलीला सरकारी नोकरी लावतो असे सांगून आरोपी ज्योतिराम काटकर याने दहा लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला होता. याबाबत जयवंत राजाराम घाडगे यांनी याबाबतची तक्रार दिली होती.
ठीक. नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay Sonawane, Mhaswad police station. Mhaswad police station गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा भारतीय दंड संहिता चारशे वीस प्रमाणे अ, फिर्यादी नामे जयवंत राजाराम घाडगे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये अ, त्यांच्या मुलीला सरकारी नोकरी लावतो असे सांगून आरोपी ज्योतिराम बालमुकुंद काटकर, राहणार वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा व सध्या राहणार मुंबई या अ, आरोपीने त्यांच्याकडून दहा लाख रुपये घेऊन त्यांना अ, सरकारी नोकरी लावतो असे सांगून त्यांची फसवणूक केलेली होती आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की हा जो संशयित आरोपी आहे ज्योतिराम बालमुकुंद काटकर यांनी या तक्रारदार यांना ते अ, मंत्रालयामध्ये कामाला आहेत असे सांगितलेले होते आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांनी त्यांना शासकीय नोकरी लावतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडनं हे पैसे घेतलेले होते. हा गुन्हा दाखल झाल्यापासून हा जो आरोपी आहे तो फरार झालेला होता आणि त्याच्याबाबत काही एक माहिती मिळत नव्हती. परंतु एक पाच महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर आणि या गुन्ह्याचं गांभीर्य समजून, कारण शासकीय नोकरी लावतो असं सांगून जेव्हा हे प- पैसे घेतलेले तर त्या आरोपीपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचं होतं आणि या अनुषंगाने पाच महिने या आरोपीच्या तांत्रिक अ, सर्व गोष्टींचा अभ्यास करून, त्याचबरोबर माहिती काढून, नातेवाईक मित्रमंडळींकडनं विचारपूस करून आणि अ, हा आरोपी कुर्ला पश्चिम मुंबई येथे असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यामुळं अ, या ठिकाणी आम्ही आमचा अ, प- गुन्हे प्रकटीकरणचा जो स्टाफ आहे तो रवाना केला. या स्टाफमध्ये पोलीस हवालदार Devanand Khade, police constable अ, Shirkule, police constable Waghmode अ, अशी टीम या ठिकाणी या आरोपीला पकडण्याकरता आम्ही रवाना केलेली होती आणि या आरोपीला आम्ही अ, कुर्ला पश्चिम मुंबई येथून शिताफीने अ, ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या आरोपीला आज रोजी आम्ही माननीय म्हसवड न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड करता हजर केला असता माननीय न्यायालयाने याची सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी अ, दिलेली आहे. अशा पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. मी अ, याद्वारे असं आवाहन करतो की हा जो आरोपी आहे ज्योतिराम बालमुकुंद काटकर, राहणार वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा, याने अजून कोणत्या अ, लोकांकडून स- सरकारी नोकरी लावतो किंवा तुम्हाला पोलीस भरती करतो किंवा इतर आणखी कुठल्या शासकीय पदावर तुम्हाला मी अ, नोकरी लावतो असं सांगून जर फसवणूक केली असेल तर या अनुषंगाने तुम्ही तात्काळ म्हसवड पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. या आरोपीची चार दिवस पोलीस कस्टडी अ, आमच्याकडे आहे. त्याने या फिर्यादींना जयवंत घाडगेंना जे दहा लाख रुपये त्यांच्याकडनं घेतलेले आहेत या नोकरी लावतो म्हणून, त्या अनुषंगाने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि अधिक पुढील तपास हा आमच्या सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्ही करत आहोत. आणि या अ, गुन्ह्याच्या संपूर्ण अ, तपासाकरिता आमच्या सायबर अ, डिपार्टमेंटचं सुद्धा आम्हाला सहकार्य झालेलं आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.